महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक पंचवीसचे विभागाध्यक्ष प्रदीप शरद चौधरी यांच्या वतीने मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रदीप चौधरी यांच्या जनसंपर्क कार्यालयात आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. चौदा ते सोळा जूनपर्यंत या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांची मोठी गर्दी या शिबिराला दिसून येत आहे. या शिबिरामध्ये नवीन आधार कार्ड बनवणे, नावात बदल, पत्ता बदल, मोबाईल लिंक असे फेरबदल या शिबिरात करून देण्यात येत आहे. विभागाध्यक्ष प्रदीप शरद चौधरी आणि मनसे सैनिक शारदा प्रदीप चौधरी हे आमदार राजू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. सर्वांच्या सुखादुखात सामील होणारे चौधरी परिवारांशी प्रभागातील नागरिकांची एक चांगलीच मैत्री झाली आहे. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येतो. आयोजित शिबिरादरम्यान विभागाध्यक्ष प्रदीप शरद चौधरी यांनी राज ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अक्षय शिंदे, Aamchi Mumbai लाईव्ह, डोंबिवली.
अ, दिनांक चौदा ते सोळा तारखेपर्यंत आपण याचं आयोजन केलं आहे. माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा आधार शिबिर अ, का शिबिराचं आयोजन केलं आहे. तर ह्या अ, ह्या नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद लाभत आहे. त्याच्यामुळे आम्ही काही दिवस वाढवण्याचाही प्रयत्न करत आहोत. पण माननीय राजसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.